वसई परिसरात मागील काही दिवसांपासून अवैध कृत्ये समोर येत असतानाच नालासोपाऱ्यातील बनावट मद्य निर्मितीचा कारखाना गुन्हे शाखेच्या सतर्कतेमुळे उद्ध्वस्त करण्यात आला. नालासोपाऱ्यात बनावट मद्य तयार करून त्याची विक्री केली जात असल्याचा प्रकार उघड झाला आहे. गुन्हे शाखा 2च्या पथकानं ही कारवाई करत बनावट मद्य व त्यासाठीचे साहित्य असा 12 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. वसई विरार शहरात मागील काही दिवसांपासून विविध प्रकारचे अवैध प्रकार समोर येत आहेत. त्यातच बेकायदा व बनावट मद्य विक्री करण्याचे प्रकार समोर येऊ लागलेत. नुकताच नालासोपारा पूर्वेच्या संतोष भवन येथील साईधाम ठाकूरनगर चाळीमध्ये बेकायदेशीरपणे मद्य निर्मिती करण्याचा कारखाना थाटला गेला होता. याची गुप्त माहिती गुन्हे शाखा कक्ष 2च्या पथकाला मिळाली होती. माहिती मिळताच पथकाने धाड टाकून ही कारवाई केली. त्यात मोठ्या प्रमाणावर बनावट मद्याचा साठा जप्त केला. यात धर्मराज बाबूलाल निसाद वयवर्षे 55 याला अटक केली असून 12 लाख रुपये किमतीचे बनावट मद्य आणि साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणी तुळींज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक अविराज कुराडे, गुन्हे शाखा कक्ष 2 यांच्या पथकाने केली आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण 12 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. यात 368 नामांकित कंपन्यांच्या मद्याच्या बाटल्या व त्यांची बुचं आढळून आली असून यात premium whisky 90, doctor Dan choice malt whisky, royal Simpact whisky, McDowell's number 1, imperial blue या कंपन्यांच्या बाटल्यांचा समावेश आहे. तसेच दारूमध्ये मिसळण्यासाठी वापरलेले 200 मिली रासायनिक मिश्रणही जप्त केले आहे. नालासोपाऱ्याच्या कारखान्यात बनावट मद्य तयार करण्यासाठी दीव दमण गोवा राज्यातून स्वस्त दारू आणून त्यात रासायनिक पदार्थ मिसळून महागड्या कंपनीच्या बाटल्यामध्ये भरून जास्त किमतीने बनावट दारू विक्री केली जात असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविराज कुराडे यांनी सांगितले आहे.